वासियांना आपण सर्व शिवभक्तांना या शिवजन्मोत्सवानिमित्त शुभेच्छा द्याव्यात.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की.
हे चला खाली चला.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना मी मानाचा आणि तमाम उपस्थित शिवभक्त शिवप्रेमींना मनापासून शुभेच्छा देतो. आणि उद्या म्हणजे आता शिवजयंती सुरू झालेली आहे, शिवजयंतीच्या देखील आपल्याला खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. एवढ्या रात्री उशिरापर्यंत आपण इथे उपस्थित आहात आणि म्हणून शिवाजी महाराजांसाठी आणि म्हणून मी या विभागाचे लोकप्रिय आमदार तुकाराम काटे यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो. तसेच आपले खासदार राहुल शेवाळेजी यांचे मनापासून अभिनंदन करतो. सर्वांना मनापासून शुभेच्छा. खरं म्हणजे मगाशी तुकारामजी आपण सांगितलं की या छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती त्या मेट्रोच्या
स्पीकर के पास रख के छोड़ दूं तो माइक निकाल लेगा ना.
पेक्षा थोडी उंच, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचं उत्तुंग व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या
एक सेकंड, एक
शिवाजी महाराजांनी केलेलं जे काम आहे ते आपल्याला माहीत आहे की कसं इथं पाठीमागे प्रवेशद्वार केलंय, गडकोट किल्ले कसे बांधले, त्या गडकोट किल्ले बांधले त्यावेळेस त्याच्यावर तोफा कशा नेल्या, त्या किल्ल्यावर पाणी कसं आलं, तेव्हाचं आर्किटेक्चर, इंजिनिअरिंग अगदी थक्क करणार आहे.
हे ऐक ना, हे तिकडे ठेव ना, त्यांना दे स्पीकरच्या इथे ठेवायला.
आणि म्हणून कुशल संघटक, कुशल प्रशासक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची ख्याती होती. रयतेच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये असा शिवाजी महाराजांचा दरारा होता. आणि म्हणून त्यांच्या कामाच्या कार्याच्या उत्तुंग भरारीप्रमाणे तुकारामजी, मी सकाळी महापालिका आयुक्तांना सांगून या पुतळ्याचं काम लगेच चालू करायला लावतो. आणि म्हणून बोलून बोलून होत नाही, घरात बसून होत नाही, त्याला रस्त्यावर उतरून काम करावं लागतं. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, मी जे बोलतो ते करून दाखवतो. आणि आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून गेले अडीच वर्ष आपण या राज्यामध्ये महायुतीच्या सरकारमध्ये काम केलं आणि सर्वसामान्यांना न्याय देण्याचं काम केलं. इथं लाडक्या बहिणी पण आहेत, लाडक्या बहिणी आहेत, लाडके भाऊ आहेत, सगळे आहेत. आणि म्हणून तुम्ही जे या महाराष्ट्रामध्ये सर्वांनी या महायुतीला जे प्रचंड यश दिलं, अगदी सगळ्यांचा साप धुवा उडून टाकला, त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना धन्यवाद मी या ठिकाणी देतो, आपले आभार मानतो. खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पकड मावळ्यांना सोबत घेऊन स्वराज्याचं तोरण बांधलं, स्वराज्य आणलं, स्वराज्य निर्माण केलं आणि म्हणून महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण पूजन करतो आणि त्यांचं पूजन केल्यानंतर आपला कार्यक्रम सुरू होतो. ही परंपरा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रेरणेने आपण गेले अनेक वर्ष करतोय. आणि म्हणून आपल्याला माहित आहे, आता पण कोणीतरी आलं ना आपल्याकडे, तुम्ही काय ठेवणार की नाही तिकडे शिल्लक? आणि म्हणून जे आता ज्यांनी प्रवेश केलाय त्यांचंही स्वागत करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांचे जे गडकोट किल्ले आहेत, बारा गडकोट किल्ले युनेस्को मध्ये आपले बारा गडकोट किल्ल्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज साता समुद्रा पलीकडे पोहोचले. गेल्या वर्षी मी रशियामध्ये आपले शिकायला गेलेले मेडिकलचे स्टुडंट, विद्यार्थी, डॉक्टर, त्यांनी तिकडे शिवजयंती साजरी केली आणि इथून मी त्यांना फोनवरून व्हिडिओ कॉलवर शुभेच्छा दिली. आता उद्या त्यांनाही शुभेच्छा देणार आहे. आणि जपानमध्ये जपानमध्ये आठ मार्चला, थांब ना बाबा, जपानमध्ये आठ मार्चला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याचं उद्घाटन होणार आहे, लोकार्पण होणार आहे. कुठं? जपानला.
आणि आपली शिवजयंती आग्र्याला होते. लाल महाल आहे, लाल महाल मध्ये जिथे शिवाजी महाराजांना अपमानित केलं होतं आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाला खडे बोल सुनावले होते आणि महाराष्ट्र स्वाभिमान काय ते दाखवून दिलं होतं. दिवाने आम त्या सभागृहामध्ये शिवजयंतीला मी दोन वर्ष गेलो आणि त्याचबरोबर हिंदुस्थान आणि पाकिस्तानच्या बॉर्डरवर आपल्या मराठा बटालियनने, लष्कराने त्या ठिकाणी आपल्या सैनिकले आपल्या सैनिकांनी तिथं पुतळा उभा केलाय. त्याला लोकार्पण करायला मला बोलावलं होतं, मी तिथेही गेलो होतो. आणि त्या शिवाजी महाराजांच्या हातातल्या तलवारीचं टोक पाकिस्तानकडे आहे, त्यामुळे पाकिस्तान हिंदुस्थानकडे डोळे वटारून बघू शकत नाही, ही संकल्पना त्यांनी मांडली होती. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा आठवावं रूप, त्यांचा आठवावा प्रताप, साता समुद्रा पलीकडे त्यांची कीर्ती केली आहे. आणि तुम्ही आम्ही सगळे भाग्यवान आहोत की महाराष्ट्रामध्ये आपल्या सगळ्यांचा जन्म झाला. छत्रपती शिवरायांची पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे. आणि म्हणून उद्या सकाळी शिवनेरीवर, त्यांच्या जन्मस्थळावर, त्यांच्या स्पर्शाने पुनीत झालेल्या भूमीमध्ये शिवजयंती साजरी करायला हा तुमचा Eknath Shinde जाणार आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. तुमची शिवजयंती सगळ्यात मला वाटतं अगोदर सुरू होते, नाही का? आपण ही पण परंपरा मोठी आहे. शरद भाऊ आचार्य यांनी चालू केली, हा पण इतिहास आहे. आणि म्हणून एक ऐतिहासिक काम तुम्ही केलंय. आणि म्हणूनच तुकारामजी, तुम्हाला या सर्व विधानसभेतल्या लोकांनी निवडून दिलं, आमदार बनवलं. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची पुतळ्याची उंची मोठी झाल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचं काम लवकर सुरू होईल. बोलतात त्यांना बोलू द्या, आपण आपलं काम करत राहू. बोलून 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 त्यांचा कार्यक्रम करेक्ट होत चाललाय. त्यामुळे म्हणून आपण आरोपाला आरोपाने उत्तर नाही, आरोपाला कामातून उत्तर द्यायचं आपण. आणि त्यामुळे तुम्हाला मी मनापासून शुभेच्छा या ठिकाणी द्यायला आलोय. खूप खूप मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी राहुल शेवाळे साहेब यांना पुष्पगुच्छ देण्यात येत आहे. त्याद्वारे.